ऐको. नमस्कार मंडळी, मी प्रशांत गावडे आणि मी आपलं स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज तारीख आहे 13/9/2025 आणि आजचा प्लॅन असा झाला होता, एकदम अचानक ठरलेला प्लॅन आहे, असं काय पूर्वी ठरवलेला काय नाही आहे. त्याच्यामुळे बॅग वगैरे काय जास्त नाही, एक साधी बॅग घेतलेली आहे फक्त, त्याच्यामध्ये फक्त एका वेळेचे कपडेचे, असं काय म्हणजे खायला पण नाही घेतलेलं काय आणि काय खाऊन पण निघालेलं नाहीये. विषय असा आहे की या वेळेला कुठं सह्याद्रीत न जाता आमच्या डोक्यात होतं की करमाळा साईड जे आहे बारामतीपासून जे या साईडला, म्हणजे थोडक्यात जो सोलापूर जिल्हा पडतो, सोलापूर जिल्हा एक्सप्लोअर करायचा. आता सोलापूर जिल्ह्यात एक्सप्लोअर करायला काय काय आहे, तर 2-3 दिवसापूर्वी रील चालत असताना मला SAUTADA waterfall हा दिसला. SAUTADA waterfall दिसला, त्याच्यामुळे माझा प्लॅन असा ठरलाय की सौताडा वॉटरफॉलला जायचं. आणि त्यात एक माझा मित्र होता शुभम, ए इकडे यो बस. आमचा प्लॅन ठरला असा, खाली बस की. आमचा प्लॅन ठरला की SAUTADA वॉटरफॉलला जायचा. त्याच्यामुळे असं कोणालाच न सांगता आम्ही फक्त दोघंच निघालेलो आहे आणि सोबत माझी बाईक आहे, बाईकवर जाणार आहे मस्तपैकी. असं काही इतकं असं नियोजन नाही ठरलेलं, पण थोडेसे ओळखीचे लोक आहेत तिकडं, त्याच्यामुळं त्यांच्या मदतीनं आम्ही हा waterfall बघायला जाणार आहे. तर बघूयात, फिरत फिरत जायचं, असं काही एकदम नाही, असं काही टाइम लिमिट नाही की एवढ्याच वेळात जावा, एवढ्याच वेळात या किंवा घाय घाय करायची नाही. हा ब्लॉग पूर्णपणे रिलॅक्स असणार आहे आणि आम्ही पूर्ण मजा करणार आहे ह्याच्यामध्ये. जाणार आहे, फिरणार आहे, शांततेत बघणार आहे, एकदम रिलॅक्स चिल मध्ये एकदम. तर चला, I will keep you posted. बघूयात पुढं काय काय आपल्याला बघायला भेटतंय आणि आज waterfall आपल्याला दिसतोय का मागच्या waterfall सारखी फजिती होते. तर चला, I will keep you posted. असं करू.
आत्ता सध्या वाजलेत 9:56 आणि 9:56 वाजलेत आणि आत्ता सध्या आम्ही राशीनमध्ये पोहोचलेलो आहे. नाश्ता करायचा होता म्हणून उपासाची खिचडी वगैरे मागवलेली आहे आणि आत्ता नाश्ता झाल्यानंतर ना पुढच्या प्रवासाला निघायचंय. मस्तपैकी छान नाश्ता केलाय, हेल्दी नाश्ता एकदम व्यवस्थित. तर चला, I keep you posted, पुढचा प्रवास पुढे दाखवतो. आता नाश्ता करूया. आता सध्या आम्ही जामखेडमध्ये आलेलो आहे. जामखेडच्या तहसीलदार ऑफिस पाशी थांबलेलो आहे, तहसील ऑफिस पाशी. आणि इथून पुढं SAUTADA काहीतरी खूप जवळच आहे, जास्त लांब पण नाहीये, त्याच्यामुळे काही टेन्शन नाहीये. एक जण अजून एक मित्र आमचा येतोय, जे ह्या मित्राचा कलिग येतोय. आता इथून आम्ही सौताड्याला डायरेक्ट जाणार आहे. आणि विशेष म्हणजे एक गोष्ट नोटीस केली, इकडे येत असताना जे रस्ते होते ना, आई शपथ इतके भारी रस्ते होते ना ते, म्हणजे रस्त्यात क्वचितच कुठेतरी काम चाललं होतं, पण इतके सुंदर रस्ते होते ना, इतके मोठे रस्ते होते एकदम. गाडी नॉनस्टॉप मी 70 70 80 70 80 अशा स्पीडने मी आलेलो आहे, तरी पण मला असं काहीच वाटलं नाही की जास्त गाडी पळवतोय मी वगैरे, कारण की रस्ते खूप सुंदर होते. सर, आता इथून पुढचा जो मार्ग आहे तो कसा राहणार आहे आपला सौताड्याला जाण्याचा, मला सांगा तुम्ही जरा.
सर, इथून SAUTADA एक 10 ते 12 किलोमीटर आहे. आता जामखेडवरून मोहा लागतं आणि मोहानंतर SAUTADA लागतं.
आणि खाली उतरण वगैरे किती, काय ट्रेकिंग किती आहे, ट्रेकिंग किती, उतरण किती वगैरे तसं काय?
खाली कमीत कमी 2 ते 3 किलोमीटर खाली उतरावं लागतं पायऱ्यानी.
बर.
आणि तिथं धबधबा आहे मोठा, धबधब्यातून पाणी पडतंय आणि नदी, आणि तिथं महादेवाचं मोठं मंदिर आहे.
आणि साधारण किती किती किलोमीटरचा फटका पडतो खाली जाऊन येऊन?
जायला 3 किलोमीटर आणि याला 3 असं 5.5 ते 6 किलोमीटर अंतर आहे.
अवघड आहे, कोणी पण करू शकतं का सोपं आहे एकदम?
जास्त वयस्कर माणसाला थोडं चढायला उतरायला अवघड जातं, पण तरुण मुलं मुली थोडं उतरू शकतात.
बरोबर, म्हणजे एकंदरीत सोपं आहे थोडक्यात, आपण करू शकतो.
सोपं आहे, हो. करू शकतो.
बरं, ठीक आहे. आणि जायला साधारण किती वेळ लागतो? एक अर्धा तास उतरायला?
उतरायला हा.
खड्ड्यात आहे की चढावर आहे ते?
खड्ड्यामध्ये आहे एकदम, दरी मोठी आणि दरीमध्ये आतमध्ये उतरायचं, पायऱ्यात उतरायला.
उतरायचं. त्या गावाचं नाव काय आहे? जामखेड.
जामखेड.
बरं बरं, ठीक आहे, चालतंय, thank you. आता ऑलमोस्ट आपण ट्रेक करत तर ऑलमोस्ट आपण ट्रेक करत इथपर्यंत आलेलो आहे. ट्रेक म्हणण्यापेक्षा राईड करत इथपर्यंत आलो. आणि सुरुवातीला आपल्याला प्रवेश शुल्क घेतले तिथं वन विभागाने आणि प्रवेश शुल्क साधारण होती एक 10 रुपये प्रत्येक गाडीसाठी 10 रुपये आणि 10 रुपये भरायचे आणि त्याच्यानंतर ना आत प्रवेश. तिथनं पुढे एक साधारण 100 ते 200 मीटरवर हा पहिला स्पॉट आहे. आणि पहिल्या स्पॉट नंतर ना समोर जो व्ह्यू दिसतोय ना, तर तो पूर्णपणे डोंगरांचा दिसतोय, कारण की इथं जे आता आहे ते इथनं फक्त आता उतरणच आहे. आता आपल्याला उतरायचं आहे आणि त्याच्यात आपल्याला दोन जोडीदार भेटलेले आहेत, ह्यांचे कलिग आहेत. सर, तुमचं नाव सांगा.
माझं नाव धनराज बोंडवे, जामखेड राहणार.
हा, आणि सर तुमचं?
संतोष कुमटकर, जामखेड.
आणि काय आहे, हे लोकल आहेत इथले थोडक्यात आणि यांना इथलं सगळं माहिती आहे, त्याच्यामुळे आपल्याला फिरायला अशी काय अडचण येणार नाही. तर चला बघूयात, तुम्हाला त्याच्या अगोदर व्ह्यू पण दाखवतो कसा वाटतोय तो. आपण फिरत फिरत जाणार आहे, असं काही विषय नाही की काही करत जायचंय आपल्याला लय लांब जायचंय असं नाही, जस्ट रिलॅक्स. तर चला, I keep you posted. असं तिथं आपला waterfall आहे आणि हा का ह्यो हवाला खूप मोठा आहे तो आणि तो जवळनं गेल्यावर आपल्याला समजेल. आणि इथं आहे ते रामेश्वराचं मंदिर आहे आपल्या इथं आणि इथून असं वाहत चाललेला आहे तो ओढा आहे छोटासा आणि हे असं एकंदरीत पूर्ण असं दृश्य आहे. वेट 2 मिनिट, मी झूम आउट करून दाखवतो. असं एकंदरीत हा असा नजारा आहे आणि आता आपलं थोडा वेळ ट्रेकिंग चालू होईल. आता साधारण इथनं काहीतरी एकच किलोमीटर वाटतंय मला, असं काय असं अवघड नाही वाटत आहे. बघूयात आता ट्रेक करत करत जाऊयात मस्तपैकी. पण हा नजारा काय भारी दिसतोय त्याच्या आयला, मस्त वाटतंय. तर चला, I keep you posted. पाठीमागं हा जो दिसतोय तो SAUTADA waterfall आहे आपल्या रामेश्वराचं मंदिर. आणि विशेष म्हणजे त्या साईडला जो दिसतोय तर तिथं पण एक धबधबा आहे आपल्या इथं. काय भारी नजारा असेल तो, ज्या वेळेला आम्ही तो वरनं बघेल, वरून जाईल आणि तिथं जाऊन बसेल. आज पाहणार आहे मी 100% पावसामध्ये, पाण्यामध्ये, waterfall मध्ये <laughs> सॉरी. खूप फ्रेश वाटतंय. आणि विशेष म्हणजे आपल्या सह्याद्रीचे धुकं वगैरे असतं का नाही, तर ते इथं नाहीये. त्याच्यामुळे काय होतंय, नजारा जो आहे ना तर तो अख्खा विजिबल दिसतोय आणि ते किती मस्त दिसतंय ना, ते माझे डोळेच माहिती आहेत की त्यांना कसं वाटतंय. एक number. I keep you posted. हा.
<laughs> मला सोपं वाटत होतं, म्हणजे आहे ऍक्च्युली, पण काय झालंय, वातावरण, पायऱ्या खूप मोठ्या आहेत आणि त्याच्यामुळे उतरायला जर थोडीशी अडचण होती. उतरण खूप खडी आहे इथं, त्याच्यामुळे थोडंसं अवघड जातंय नियोजन उतरायला. गुडघे दुखतायत खूप. म्हणजे ट्रेकिंग करणं हा वेगळा भाग आहे आणि इथं हा उंचीवरून उतरणं थोडंसं वेगळं, कारण की पायऱ्या लय असं अनएक्सपेक्टेड आहे तिथे एकदम. कधी कधी डिस्टन्स वाढतोय, कधी कधी डिस्टन्स कमी होतोय, असं आहे. तर आयुष्यपत वेट, आलो ऑलमोस्ट. माझ्या मते आपला waterfall हा तिथे आहे पाठीमागं. आयुष्यपत काय दिसतोय यार, मस्त दिसतोय. Wait, I will show you. मस्त आहे एकदम waterfall. आणि खाली पण उतरून बघतो मी इथं काय येते. आणि इकडून हे पाणी वाहतंय आणि पाठीमागच्या साईडला दिसतोय तो सौताडा धबधबा आहे. खूप मस्त, म्हणजे मी एक्सपेक्ट केलं नव्हतं की इतकं सुंदर असेल, पण खरंच मस्त आहे एकदम. आणि ही जागा बिलकुल बी रिस्की नाहीये, कारण की खाली पोरं मासे पकडतात आहे. मस्त आहे एकदम, एकदम मस्त, दिल खुश झालंय माझं. आणि पाठीमागं आहे ते रामेश्वराचं मंदिर आणि तिकडे आहे तो सौताडा. आणि विशेष म्हणजे अजून एक आहे, पण तो दिसत नाहीये, जास्त पाऊस झाले होते ऍक्टिव्ह होत असणार आहे. तर चला, I keep you posted, बघूयात.
कॅमेरा लयच भारी असतोय.
हा कॅमेरा लय भारी.
चालू करा बरं.
चालूच आहे.
पुढं कसं दिसेना मग?
<laughs> काहीतरी दिसतो आपण.
हा.
आपल्याकडे.
हा जो दिसतोय ना, आपल्याला जायचं तिकडं, पण त्याच्या अगोदर आपण हे मंदिर फिरणार आहे. आतून फिरणार आहे म्हणजे दर्शन घेणार आहे देवाचं, सॉरी. आणि मग त्याच्यानंतर पुढे जाणार आहे. भरपूर मंदिर आहे. रामेश्वर म्हणजे इथं रामाचं मंदिर आहे ऑलमोस्ट. आणि इथं सगळ्या गोष्टी दाखवलेल्या आहेत आपल्याला. सभा मंडप वगैरे खूप छान, म्हणजे खूप छान प्रकारचं. आणि इथं आपले नंदी महाराज आहेत इथं. आणि इथं खूप सुंदर मंदिर आहे हे. हे असं एकंदरीत मंदिर आहे. Wait, I will show you. असे एकदम शिलालेख एकदम अशा बारीकपणे कोरलेले आहेत.
मी उमाकांत देवराव भालेराव, रामेश्वर मंदिर पुजारी. राम वनवासाला असताना इथं आलेले आहेत. त्यांना शिवलिंगाची पूजा करायची होती. शिवलिंग आणण्यासाठी हनुमंताला काशीला पाठवलं, परंतु हनुमंताला वेळ झाल्यामुळे हे रामाने वाळूचं पिंड स्थापन केलेलं आहे, म्हणून त्याला रामेश्वर म्हणते. आणि हनुमंताने आणले ते काशी विश्वनाथ तिथं स्थापित केले, ते काशी विश्वनाथ. हां, आणि रामाला बाण धबधबा पडतो तिथं बाण मारलेला आहे, त्याच्यामुळे तो धबधबा दरी तयार झाली. हा, तो.
हे किती सालचं मंदिर आहे? किती
हे त्याला इसवी सन वगैरे काही दिलेलं नाही.
या मंदिराला इसवी सन वगैरे आणि हे शिलालेख वगैरे जे कोरलेले
हो हो, पूर्वीच सगळं हेमाडपंथी सगळं. हो,
हेमाडपंथीमध्ये सगळं. आणि हे मंदिराची स्थापना कोणी केली तसं काहीच नाही.
तेच काय नाही, त्याचा उल्लेख नाही काही.
बरं. तर आम्ही आलो आणि पाठीमागे हे रामेश्वराचं आपलं मंदिर होतं. आणि या मार्गे आम्ही असंच सगळे याच मार्गे आपल्या SAUTADA waterfall कडे आपण चाललेलो आहे, जे आपल्याला ज्याच्यासाठी आपण यायचं होतं. चला, त्याच बहाण्याने आपल्या देवाचं दर्शन पण झालं. आणि मस्तपैकी फिरणार आहे. पोहायचं आहे डोक्यात, पण बघूयात. असं गंधाट आहे, उकडतंय खूप, काही कळत नाहीये कशामुळं. आणि पाऊस नाहीये, धुकं नाहीये, त्याच्यामुळे हे मस्त वाटतंय. इथं वॉर्निंग लिहिलेले आहेत की देवकुंडाचं पाणी वगैरे खोल आहे, असं तसं आहे, कोणी पोहू वगैरे नका किंवा कुठली रिस्क घेऊ नका. आयुष्य पाठीमागं बघा, हे मस्त दिसतंय एकदम. तर चला, I keep you posted. View खरंच खूप मस्त आहे. आणि पाठीमागनं हा waterfall पण इथं दिसतोय असा एकंदरीत खूप मस्त आहे. जायचंय पण आता पुढे जायचंय. तर वॉटर क्रॉसिंग आहे माझ्या येणार आहे जरा थोडस. आणि till then peace, I keep you posted.
खोल आहे का खूप? हळू सावकाश. हॅलो, आम्ही आता ऑलमोस्ट इथपर्यंत पोहोचलेलो आहे आणि पोहोचल्यावर आता इथून पुढचं जे चालू झालेलं आहे, आता पोहायचंय आणि एन्जॉय करायचं. आणि पाठीमागचा नजारा हा असा आहे काहीतरी. अशा रीतीने फिरत फिरत आता आपण आलोय सौताड्याच्या पायथ्याला. हा पायथ्याला आलोय आणि पाठीमाग हा जे दृश्य ना, हा नजारा दिसतोय ना, आई शपथ काय भारी आहे. डोंगर आहेत, ऊन पडलेलं आहे, धुकं नाहीये, काय नाहीये आणि पाठीमाग हा धबधबा दिसतोय. आता माझ्या डोक्यात तर आहे की असं की मी पोहावं तिथं आणि मी आता तिथं जाणार आहे. तर बघूयात, I will keep you posted. आणि आता सगळ्यांना फोटो काढायचे ते मी पोस्ट करत राहतो. बाय. आमचा SAUTADA waterfall बघून झालेला आहे आणि आता सगळं कंप्लीट झालेलं आहे इथलं. पोहणार वगैरे काही नाही, कारण की पाणी खूप थंड आहे, आजारी वगैरे पडायला नको, कारण की अजून 221 किलोमीटर आम्हाला बारामतीला जायचं आहे. आणि एकंदरीत हा असा सगळा नजारा होता. आम्ही दोघं होतो इथं. हा असा एकंदरीत सगळा नजारा होता एकदम. आणि या साईडच्या दगडावर मी येऊन बसलो आणि थोडा वेळ जरा एन्जॉय केला, थोडा वेळ शांत झालो जरा, नजाऱ्याचा आनंद लुटला. आणि आता अशा रीतीने आपला व्लॉग पूर्णपणे पूर्ण झालेला आहे. आणि आता आम्हाला वर जायचं इथनं आणि आता निघायचंय, पण इथनं जाऊ वाटत नाही खरंच, इतका सुंदर हा नजारा दिसतोय. म्हणजे माझं मन तृप्त झालं अक्षरशः ह्या धबधबा बघून, कारण की काय भारी नजारा दिसतोय यार. ज्या वेळेला धबधब्याचं पाणी वरून कोसळत असताना तो जो फील येतो ना, मस्त एकदम, म्हणजे अविश्वसनीय आणि अतुलनीय, म्हणजे कशासोबतच त्याची तुलना होणार नाही अशा रीतीने आहे. ए भाई, तुला काय म्हणायचंय?
मन तृप्त झालं हा मला धबधबा पाहून. आमचे स्टाफ होते बारामती ॲग्रोचे कर्मचारी कुमटकर साहेब, यांनी आम्हाला जामखेडमधून पिकअप केले.
हा हा मोठ्याने बोल,
त्यानंतर हा आम्ही धबधबा बघण्यासाठी प्रशांत गावडे, मी आणि आमचे कुमुटकर साहेब आणि त्यांचे सहकारी आम्ही चौघजण हा धबधबा पाहण्यासाठी आलो.
मोठ्याने बोल.
आणि हा धबधबा पाहण्यासाठी खूप आम्हाला एक्साइटमेंट होती. आणि येताना पायऱ्या खूप आहेत, उतरताना असं वाटतंय की खूप खूप अंतर पायऱ्यांचे असल्यामुळे गडबडतंय आणि पायाला खूप असं गोळा आल्यागत वाटते.
हा हा
पण रामेश्वराचं मंदिर येत आहे, रामाचं दर्शन घेतलं. आज माझा शनिवार असल्यामुळे मी बजरंगबलीचं पण दर्शन घेतलं.
<laughs>
आणि हा आपण समोर पाहत आता तो व्ह्यू अतिशय आपल्या म्हणजे मनाला लागणार आहे. आणि मला तर वाटतंय की इथं प्रत्येक महिन्याला विजिट करावे आणि आपलं काय असेल ते मन तृप्त करून घ्या. आणि तुम्हाला पण मी सांगतोय की तुम्ही सहकारी माझ्या मित्रांनो, तुम्ही पण मस्ट विजिट करा. वाटलंच तर मी तुमच्यासोबत येईल. धन्यवाद.
बरोबर बरोबर, चालते चालते. ओके चला, I will keep you posted. आता बोलावणं येत आहे आम्हाला, चला आम्ही आता निघतो, बाय. आता काय झालेलं आहे, आपला सगळा सौताडा आणि रामेश्वराचं मंदिर बघून झालेलं आहे आणि आता आपण चाललोच होतो ऑलमोस्ट. पण मला हा जो आपल्या पाठीमागचा जो पॉईंट दिसतोय ना हा, तर इथून मला तो नजारा बघायचा होता. मला असं बघायचं होतं की वरून धबधबा कसा पडतोय ते बघायचं होतं. परंतु विषय काय झाला की तिथनं आहे ना, हे जे पाठीमागचे झाडे असल्यामुळं ना की ते मला दिसतच नाहीये. तर त्याच्यामुळं मी चालत चालत आता या साईडला आलेलो आहे. कुठल्या जिथून धबधबा आपला कोसळतो ना, मला तिथून बघायचं होतं उंचावरनं काय म्हणजे नजारा काय असेल तो. तर त्यासाठी तर मी पण बघतो, तुम्हाला पण दाखवतो आणि I will keep you posted. तुम्हाला म्हणलं होतं ना मी की मी तुम्हाला हा पॉईंट दाखवणार. जर तो पॉईंट बघितला ना तुम्ही, आयुष्यभर तुमच्या पायाखालची जमीन हादरेल असा पॉईंट येतो. आणि तो पॉईंट आहे असा. आणि आता त्यात काय झालंय, पाऊस चालू झालाय. आणि त्यात काय झालंय, आता पाऊस चालू झालाय आणि धबधबा जरा जोरात प्रवाहित व्हावं लागला. बघा हे असं नियोजन आहे.
I will keep you posted. असा एकंदरीत इतका सुंदर नजारा आहे इथं. I will keep you posted. नमस्कार मंडळी, आणि आताचा जो लास्टचा सीन बघितला ना तुम्ही, तर तो आता आपल्या व्हिडिओचा शेवट. आणि त्याच्यामध्ये आता काय झालंय की मला शेवट करता जसं पाहिजे होता तसं शेवट करता आला नाही, पण माझी जी ही ट्रिप होती ना शुभमसोबत केलेली आपल्या सौताड्याची, तर ती सगळ्यात बेस्ट आणि एक नंबर होती. आणि मला ती ट्रिप इतकी आवडली, waterfall वगैरे छान होतं, सगळं वेळ छान गेली आणि स्वस्तात ट्रिप झाली. आणि कुमटकर साहेब जे होते त्यांनी इतकी मदत केली, इतके सारे सीन दाखवले त्यांनी आम्हाला आणि एकदम योग्य प्रकारे गाईड केलं, त्याच्याबद्दल त्यांचा धन्यवाद. शुभमने माझ्यासोबत हा प्लॅन आखला ट्रिपला येण्याचा, त्याच्याबद्दल त्याचा पण धन्यवाद. आणि सगळ्याच गोष्टींचा धन्यवाद, निसर्गाचा पण धन्यवाद. आता काय झालंय, हा जो शेवटचा सीन होता तर ह्या शेवटच्या सीन नंतर पाऊस इतका चालू झाला आणि शेवटच्या सीनमध्ये पण हा पाऊस आलेलाच आहे, कारण की पाऊस इतका प्रचंड चालू झाला की कारण की मी तिथून येत असताना ते बारामतीपर्यंत नॉनस्टॉप पाऊसच होता. कारण की जवळपास एक 200 सॉरी 115 ते 125 किलोमीटर आम्ही कंटिन्यू पावसात भिजत आलो. आणि तेव्हापासूनच रेड अलर्ट अख्ख्या महाराष्ट्रामध्ये लागू झाला. भरपूर शेतकऱ्यांचं नुकसान पण झालं आणि भरपूर साऱ्या गोष्टी झाल्या. त्याच्यामुळे मला तो शेवट नाही करता आला, कारण की मला बारामतीला निघायचं होतं, घाईत निघायचं होतं आणि एकंदरीत ही अशी सिच्युएशन होती. परंतु आपली ट्रिप चांगली झाली, हा व्हिडिओ पण छान झाला. मी छान छान शॉर्ट्स पण घेतले त्याच्यामध्ये, त्याच्या रील पण इंस्टाग्रामला वगैरे पोस्ट केलेले आहेत. इंस्टाग्राम ID मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. खूप सारं फिरतोय मस्तपैकी, छान एन्जॉय करतोय आणि हा ब्लॉग माझ्या मनासारखा झालेला आहे आणि त्याच्यामुळे मी हा शेवट करतोय माझ्या ऑफिसमधून बसून. तर चला, I will keep you posted आणि लाईक करत राहा, शेअर करत राहा, सबस्क्राईब करत राहा, प्रेम करत राहा आणि व्हिडिओ बघा संपूर्ण शेवटपर्यंत. ज्याने शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघितला असेल तर त्याला हा व्हिडिओ दिसेलच. तर चला, I keep you posted आणि पीस.